भाऊ, कामठीत वातावरण कसं असा प्रश्न विचारला की उत्तर येतं, वातावरण बढिया आहे. प्रचाराचा धडाका काँग्रेसकडून सुरू आहे, तसाच तो भाजपकडूनही. काँग्रेसनं आपला सगळा फोर्स कामठीत लावलाय, कारण समोर चंद्रशेखर बावनकुळे आहेत. हॅट्रिक करणाऱ्या बावनकुळेंना मागच्या इलेक्शनला भाजपनं तिकीट दिलं नाही. टेकचंद सावरकर रिंगणात आले, काँग्रेसला चान्स दिसला, पण बावनकुळे किंगमेकर ठरले. यंदा भाजपनं पुन्हा बावनकुळेंनाच मैदानात उतरवलं आणि बढिया वातावरण आपल्याकडं शिफ्ट करायला सुरुवात केली. तिकीट देण्यापासून प्रचार करण्यापर्यंत काँग्रेस बॅकफुटला असल्याची चर्चा सुरुवातीला झाली, पण प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात काँग्रेसनं ओढत आणले. काँग्रेसनं ताकद लावली असली तरी त्यांचा जोर आहे किती? बावनकुळेंपुढचं आव्हान कागदावरच आहे की ग्राउंडवरही? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhiduची स्पेशल सिरीज मतदारसंघाचं राजकारण. आता कामठी हा भाजपचा आणि विशेषतः चंद्रशेखर बावनकुळे यांचा बालेकिल्ला, कारण 2004 पासून सलग 3 टर्म इथं बावनकुळे निवडून आले. 31,000चे लीड बावनकुळेंनी 40,000वर नेलं. मतदारसंघ बांधला, कार्यकर्त्यांचं जाळं तयार केलं, भाजपचा बेस इथं पक्का झाला. या दरवाजाला धडका देण्याचा प्रयत्न काँग्रेस करत राहिली, पण डाव दरवेळी निसटत राहिला. पण मागच्या 5 वर्षात काँग्रेसला आत्मविश्वास मिळावा अशा 2 गोष्टी घडल्या. भाजपनं टेकचंद सावरकर यांना रिंगणात उतरवल्यामुळं विधानसभेचं लीड कमी करता आलं, तर लोकसभेला इथून काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वेंनी लीड ओढलं. पण यंदाच्या विधानसभेला समोर स्वतः बावनकुळे आले आणि गणित सहज सुटणार नाही याची काँग्रेसला जाणीव झाली. कामठीत बावनकुळेंचं आव्हान तगडं आहे, ते मतदारसंघाच्या बांधणीमुळं. 2019मध्ये त्यांना संधी मिळाली नाही, त्यांचं तिकीट कापलं गेलं. याचा फटका भाजपला सगळ्या विदर्भात बसला. जो विदर्भ भाजपला एका हाती नंबर देईल, सत्तेत नेऊन बसवेल असं वाटत होतं, त्याच विदर्भात भाजपला 44 वरून 29 जागांवर समाधान मानावं लागलं. ओबीसी समाज भाजपच्या विरोधात गेल्याची चर्चा तेव्हा झाली होती, पण तरीही बावनकुळेंनी आपल्या वैयक्तिक करिश्म्याच्या जोरावर सावरकर यांना निवडून आणलेलं. हा करिश्मा म्हणजे बावनकुळेंचा कनेक्ट. मतदारसंघात शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग, बावनकुळे यांनी 1-to-1 connect जमवल्याचं सांगण्यात येतं. ज्या भागात त्यांचा वैयक्तिक कनेक्ट नसेल तिथं कार्यकर्त्यांचं जाळं त्यांनी उभं केलंय आणि या सगळ्याला विकास कामांची बेरीज आहेच. आमदार नसतानाही रस्ते, पाणी, विकास आणि शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून मार्गी लावल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. हा न तुटलेला कनेक्ट आणि जनसंपर्क त्यांच्यासाठी मैदान सोपं करताना दिसू शकतो. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर बावनकुळे मतदारसंघात किती ॲक्टिव्ह राहणार हा प्रश्न होता. पण निवडणुका लागल्यावर बावनकुळेंनी राज्यात फिरत असतानाही मतदारसंघ मागे ठेवला नाही. काँग्रेसच्या प्रचाराचा धडाका सुरू होण्याआधीच त्यांनी आपली प्रचाराची एक फेरी पूर्ण केली होती. शहरी भागात पूरक ताकद लावत त्यांनी ग्रामीण भाग पिंजून काढला आणि जिथं काँग्रेस जोरात चालेल, जिथं आपली पॉकेट्स नाहीत तिथं बेरीज बसवण्याचा प्रयत्न केला. साहजिकच काँग्रेसला एक पाऊल पुढे चालणाऱ्या बावनकुळेंना ओव्हरटेक करणं जड जात होतं. आता काँग्रेसच्या गोटात सुरुवातीला suresh bhoyar एकटे पडल्याची चर्चा झाली होती, कारण या भागात काँग्रेसच्या प्रचाराची सगळी धुरा आहे ती सुनील केदार यांच्यावर. पण केदार आपल्या पत्नी अनुजा केदार यांच्या प्रचारासाठी सावनेरमध्येच अडकून बसलेत. त्यात नागपूर दक्षिण पश्चिम सारख्या हाय व्होल्टेज मतदारसंघात सुनील केदार यांना लक्ष द्यावं लागतंय. पण मागच्या काही दिवसात सुनील केदार कामठीमध्ये ॲक्टिव्ह झालेत. suresh bhoyar यांच्यासाठी त्यांनी सभा घेतली, पडद्यामागं सूत्र हलवायला सुरुवात केली. भाजपमध्ये नाराज असलेले नेते केदार यांनी हेरल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण भाजपची यंत्रणा आणि पक्षातलं बावनकुळेंचं स्थान या दोन्ही गोष्टी बघता नाराजांची नाराजी कागदावरच राहू शकते किंवा बावनकुळे ही बेरीज बसवू शकतात अशी ही चर्चा मतदारसंघात होते. त्यामुळं केदारांनी डाव आखले असले तरी ते बसणार किती हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मुळात केदार यांनी भाजपच्या नाराजांना हेरायची स्ट्रॅटेजी वापरली असली तरी बावनकुळेंनी सत्तेशिवाय वंचित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या काँग्रेसच्या अनेक नेत्यांना भाजपमध्ये सामावून घेतलं. त्यामुळे 3 टर्मच्या आमदारकीमध्ये बावनकुळेंना प्रबळ विरोधकच तयार झाले नाहीत. साहजिकच काँग्रेससाठी ग्राउंड अवघडच होतं. त्यामुळे काँग्रेससाठी जागा रेसमध्ये आणणं हेच यश असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. कारण पडद्यामागे काँग्रेस हालचाली करत असली तरी आमदार असताना आणि नसतानाही नागरिकांशी थेट कनेक्ट ठेवणं, मदतीच्या माध्यमातून लोक जोडणं ही गोष्ट बावनकुळेंना प्लस करणारी ठरू शकते. त्यात कामठीमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. या महिलांमध्ये फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर बावनकुळेंनी पोहोचवलेल्या इतर योजनाही गेम चेंजर ठरू शकतात. काँग्रेसनं ही जागा कितीही ओढत आणली तरी जातीय समीकरणं बसवणं हे सुद्धा मोठं आव्हान आहे. कामठीमध्ये दोन समाजांचं प्राबल्य आहे, तेली आणि कुणबी. बावनकुळे हे तेली समाजातून येतात तर भोयर हे कुणबी समाजातून. त्यामुळे एकगठ्ठा मतदान शिफ्ट होण्याची शक्यता जास्त आहे. अशावेळी निर्णायक ठरतात ती मायक्रो ओबीसी, बौद्ध आणि मुस्लिम समाजाची मतं. मायक्रो ओबीसी समाजामध्ये भाजपचं वातावरण असल्याचं सांगण्यात येतं. प्लस इथं बावनकुळेंचा वैयक्तिक कनेक्ट महत्त्वाचा ठरतो. दुसऱ्या बाजूला बौद्ध समाजाचं मतदान विधानसभेला स्थानिक समीकरणानुसार होतं असं सांगण्यात येतं. कामठीमध्ये बौद्ध समाजाच्या नेत्या म्हणून सुलेखा कुंभारे यांचं वजन आहे. त्या सध्या महायुतीसोबत आहेत. त्यामुळे ही मतं बावनकुळे यांच्याकडे शिफ्ट होण्यात मदत मिळू शकते. लोकसभेला मुस्लिम समाज महायुतीच्या विरोधात गेला होता, पण विधानसभेला गणितं बदलू शकतात. बावनकुळे यांनी आपली पॉकेट्स इथं तयार केली आहेत आणि सोबतच अपक्ष म्हणूनही मुस्लिम उमेदवार रिंगणात असल्यामुळं मतविभाजन होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं काँग्रेसला दलित आणि मुस्लिम समाजाच्या एकगठ्ठा मतदानाची अपेक्षा जरी असली तरी ग्राउंडवरचं चित्र मात्र तसं नसल्याची चर्चा आहे. आता काँग्रेसनं suresh bhoyar यांच्यासाठी पडद्यामागं आणि पडद्यापुढं जोर लावला असला तरी बावनकुळेंनी आपला गड भक्कम केलाय. इथं लाभार्थी आहेत, इथं भाजप आणि संघाची ताकद आहे आणि इथं स्वतः चंद्रशेखर बावनकुळे रिंगणात आहेत. त्यामुळं काँग्रेसनं ताकद लावली असली तरी पुरून उरण्या इतका होल्ड बावनकुळेंकडे आहे.
तुम्हाला काय वाटतं, कामठीमधली समीकरणं नेमकी काय असतील? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.